PRESS MEDIA LIVE YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. शिंगारे चॅरिटेबल ट्रस्ट मे शिंगारे चॅरिटेबल ट्रस्ट, बेडकिहाळ, जिल्हा बेळगाव. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगारे, उपसंपादक, बेळगाव जिल्हा.
कुंभमेळ्यासाठी मिरजमधून आता तीन रेल्वे सुटणार. मिरज प्रयागराज येथे सुरू महाकुंभ मेळ्यासाठी दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागातर्फे हुबळी बनारस हुबळी अशी विशेष गाडी सुरू करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात या गाडीच्या तीन फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक शून्य त्र्याहत्तर त्र्याऐंशी हुबळी बनारस हुबळी अशी विशेष एक्सप्रेस ही गाडी मिरजेतून दिनांक चौदा, एकवीस व अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मिरजेतून दुपारी एक पस्तीस वाजता सुटेल. किर्लोस्करवाडी येथून दुपारी दोन तीस, कराड येथून दुपारी तीन वाजता व सातारा येथून दुपारी चार पाच वाजता निघेल व प्रयागराज येथे पंधरा, बावीस व एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासासाठी गाडी क्रमांक शून्य त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी प्रयागराज येथून सतरा फेब्रुवारी, चोवीस फेब्रुवारी, तीन मार्च रोजी सकाळी आठ पंचावन्न वाजता निघेल व दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात चाळीस वाजता मिरजेत पोहोचेल. या गाडीस सांगली, किर्लो किर्लोस्करवाडी, कराड व सातारा या ठिकाणी थांबा आहे. यासाठी मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर भुरावत यांनी दक्षिण पश्चिम रेल्वेकडे महाकुंभसाठी विशेष गाडीची मागणी केली होती. महाकुंभ मेळाव्यासाठी जाणाऱ्या भाविकांनी या गाडीचा लाभ घेण्याचे आवाहन रेल्वेने केले आहे.